रुपयाची घड्याळ आहे.
हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचं आताच कीर्तन झालेलं आहे.
एकशे वीस आणि एकशे तीस दोन कंपन्या क्वालिटी महिलांसाठी घड्याळ.
पाहू शकता मित्रांनो, आळंदीमध्ये वारकऱ्यांसाठी कीर्तन सेवा दरवर्षीप्रमाणे येथे आळंदीमध्ये महाराज स्वतः कीर्तनासाठी हजर होते.
आणि शाळेत लहान मुलांना तुम्हाला घड्याळ घ्यायचं सत्तर रुपयात दिलं जाणार आहे. डिजिटल घड्याळ आहे. तुम्हाला ते घड्याळाला आहे ना टच घड्याळ आहे, ते जवळजवळ तीनशे रुपयाचं सत्तर रुपयाला मुलांना.
लाखोच्या संख्येने कीर्तनाला गर्दी जमणारे महाराज निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर सर्वांचे चाहते आहेत, लाडके आहेत.
आणि काही पुरुषांना गॉगल उपलब्ध केलं. दोन्ही काड्यावर टायगर आहे, दोन्ही गॉगलवर. तो गॉगल पाचशे रुपये किंमत आहे मार्केटमध्ये.
पहा,
दोन्ही चष्म्याच्या कांडीवर टायगर उभा आहेत त्या.
माझ्या इथं स्वतः त्यांची दिंडी बुक असते.
आणि अतिशय थंड, तुम्ही मोटरसायकलवर वापरा. फक्त शंभर रुपयात गॉगल आहे.
अन्नदानाला आम्ही भरपूर असा त्यांना खर्च करतो.
गॉगल मात्र घेऊन जा तुम्ही, आमची आठवण काढताल गावाला गेल्यानंतर.
आज पंधरा अकरा दोन हजार पंचवीस आज एकादशी आहे मित्रांनो, पाहू शकता.
शंभर रुपयात गॉगल आहे. आणि लहान मुलांना मी टायगरचे गॉगल आहेत, आम्ही पन्नास रुपयात उपलब्ध केले. त्याचाही लाभ घ्यायचा असेल या. टावेल उपलब्ध केले तुम्हाला फक्त पन्नास रुपयात, फक्त पन्नास रुपयात टावेल. आणि काही अडीचशे तीनशे रुपयाचे टावेल शंभर रुपयात उपलब्ध केले.
सुंदर अशी भाविक गर्दी, वारकरी सगळे
तर इथं गाडीशी संपर्क साधा. बेल्ट फक्त शंभर रुपयात उपलब्ध केले तुम्हाला बरं का.
माऊली माऊली करत दिंडीला येणारे माऊली पहा वारकरी.
बॅटऱ्या उपलब्ध केले दोनशे रुपयाचे शंभरला. मारुती बांधकाम चालू आहे, त्याला चिटकूनच आहे. तिथं संपर्क साधा.
हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांच्या इथे माळा असू पाहिजे ते मिळते, पाहू शकता.
दोन दिवस गाडी इथं आहे, अजिबात काही टेन्शन आणि शबनम पिशवी दोनशे रुपयाचे शंभर रुपयाला शबनम पिशवी.
किरवे महाराज स्वतः दोन चार दिवस झाले, स्वतः पंधरा दिवस झाले अगोदरच आलेले आहे.
काही भाविकांना लागले तर शबनम पिशव्या घेऊन जा. काही भाविकांना स्कार्फ महिलांना लागले तर शंभर रुपयाला ठेवले, तेही देऊ द्या.
पहा,
अंडरवेट आहे, बनेल आहे, फक्त शंभर रुपयाला. तिथं लागलं तर गाडी जवळ या. दोन दिवस गाडी यायची, भाविकांनी नोंद घ्या.
पाहू शकता श्री कृष्ण महाराज निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचे चिरंजीव आहेत. पहा मित्रांनो, रामकृष्ण हरी. पहा, सुंदर असा आळंदीला आलेलो आहे दर्शनाला आम्ही. कृष्ण महाराज की जय हो. पहा, भावी कीर्तनकार येते, भावी पिढीचे कीर्तनकार आहे. वा, धन्यवाद. रामकृष्ण हरी. महाराजांच्या गर्दी रिंग लागती तारखा घ्यायला, तसंच आळंदीत सुद्धा महाराज किरण महाराज शेटे स्वतः तारखा घ्यायचं काम करतात. पहा मित्रांनो, सकाळी सहाला तारखा घ्यायला चालू करतात घरी महाराजांच्या, तर फार नऊ वाजेपर्यंत तारखाच घेत राहतात. असे किरण महाराज शेटे महाराजांचे गायक आहेत ते स्वतः, आणि ते कंपल्सरी महाराजांबरोबर असतात. पहा मित्रांनो, चला आधी राज्य करणारे आमचे पुरुषोत्तम दादा पाटील पगा पाहू शकता स्वतः, आनंद महाराज हे स्वतः पाहू शकता. वा, सुंदर असे रोहिदास भाऊ आमचे जीवापाड प्रेम करणारे आमच्यावर. आवाजाचा बादशाह, वा ना अशोक महाराज हे स्वतः.
अशोक महाराज पावडे.
आणि पहा अशोक महाराज सुपरसिद्ध रील स्टार व्ही व्ही एस मामाने अन्नदान केलेलं आहे. आज पाहू शकता आळंदीमध्ये श्री क्षेत्र आळंदी पायी दिंडी सोहळा, तुम्ही अन्नदान करत जा. पाहू शकता भरपूर असं अन्नदान, खिचडी भरपूर अशी पन्नास किलो तांदूळ दिलं आणि अन्नदान केलेलं आहे. पाहू शकता असं अन्नदान प्रत्येकाने करत जा. आपल्या आळंदीमध्ये, आपल्या शहरात, आपल्या लोकांसाठी वारकरी चालत येतात, पायी दिंडीत येतात, महाराज लोक येतात, लांबून लांबून येतात. रोहिदास मार्ग गुलेवाडीहून आले, किती लांबून आले, संगमनेरवरून चालत आले, त्यांना बारा दिवस लागले यायला. का तर तब्येतीने जरी आम्ही मोठे असलो तरी छंद आहे. मी सुप्रसिद्ध रील स्टार व्ही व्ही एस मामा स्वतः पायदिंडीत सहभागी होऊन सगळ्यांचा आनंद घेत असतो. मित्रांनो, तुम्ही आनंद घ्या. प्रत्येकाने आपापल्या महाराज लोकांना आपल्या आपल्या जवळच्या लोकांना अन्नदान करत जा. व्ही व्ही एस मामा अन्नदान करतात, तुम्ही करत जा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. टॉपचे कीर्तनकार पाहू शकता, आवाजाचे बादशाह असलेले आमचे पुरुषोत्तम महाराज पाटील असतील. वा, सुंदर अशी कीर्तन आळंदीमध्ये. बरं, आपल्याच इथं करतात असं नाही, सगळी कीर्तनं करतात ते. वा, आवाजाचा बादशाह कैलास महाराज पवार, स्वतः रोहिदास भाऊ त्यांचे मित्र आहेत, आनंद भाऊ काळे असतील. पहा मित्रांनो, सुंदर ते ध्यान आहे विठेवर. पहा, रोहिदास भाऊचा एक नंबरला फोटो आहे. वा, दुसरे आमचे आनंद महाराज आहेत आणि तिसरे पाहू शकता रा त्या संस्थेला एक लाख एकावन्न हजार रुपये देणगी दिली आहे. आनंद महाराज स्वतः सकाळपासून जेवले नाही, नाश्ता नाही केला, फराळ नाही केला, पण सगळ्या लोकांना खाऊ घातला आणि मगच स्वतः खातात. वा, ला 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 ला. पाहू शकता मित्रांनो, अखंड काळी, कुठंच कुठलाही टिपका नसताना अशी पुरुषोत्तम दादा पाटील यांची गाई, सुंदर अशी गाई. पहा ना. सुपर सितारील स्टार व्ही व्ही एस मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव साडवर मामा, आमचे पुरुषोत्तम दादा पाटील आळंदीला आलेला आहे. पहा, सुंदर ते क्षेत्र आळंदी. पहा मित्रांनो, राजगुरुनगर खेड तालुक्यातली आळंदी. आळंदी मावली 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 मावली. मित्रांनो, आळंदीमध्ये गर्दी. आज पंधरा अकरा दोन हजार पंचवीस कार्तिकी एकादश आहे मित्रांनो. पाहू शकता गर्दी. वा, आळंदी क्षेत्र आळंदी, जिकडे पावा तिकडे गर्दीच गर्दी. गर्दीच गर्दी. माऊली माऊली करत लोक आपल्या माऊलींच्या दर्शनाला आलेले आहेत. पहा, समाधी सोहळ्यासाठी दर्शनाला आळंदी तीर्थक्षेत्र आळंदीला आलेले आहेत. पहा मित्रांनो, सुंदर.
ब्लँकेट घेतलं का आलं?
आळंदी माऊली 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 करत प्रत्येक भाविक लांबून लांबून माऊली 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 माऊली. पाहू शकता आळंदीमध्ये भाविकांची गर्दी. माऊली माऊली करत सर्वजण आपल्या आपल्या क्षेत्र आळंदी पाहू शकता गर्दी. श्री क्षेत्र आळंदी एकादशी निमित्त गर्दी पाहू शकता. आज पंधरा अकरा दोन हजार पंचवीस पाहू शकता मित्रांनो गर्दी. ला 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 ला. श्री क्षेत्र आळंदी येथे एकादशी निमित्त भरभरून गर्दी पहा. पंधरा अकरा दोन हजार पंचवीस वार हे मित्रांनो पाहू शकता. आज आळंदीला भरभरून अशी गर्दी आहे. माऊली माऊली करत सर्वजण आपल्या चंद्रभागेच्या तीरी. पहा मित्रांनो,
पाटील बुवा, आजोबाच्या वडिलाचं नाव सांग.
पहा वासुदेव वा कोणती नदी?
इंद्रायणी.
इंद्रायणी नदीला वासुदेव आलेले पाहू शकता मित्रांनो आळंदी.
हा, नाव सांगा. वडिला वडील आहेत का?
व्ही मामा विलास विठ्ठल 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 हा नाही.
वडील आहेत का? विठ्ठल बाबाचा धर्म पावला पोटच्या पुत्रानं वल्डाच्या नावानं इंद्रायणीच्या आंघोळा करून वल्डाच्या नावानं दान देऊन केला उद्धार. स्वर्ग लोकात विठ्ठल बाबाचा चालला गजर. दान हे धर्म दान ज्ञानेश्वरील इंद्रायणील देहो मंदिकी तुकाराम महाराज अक्कलकोटच्या स्वामी समर्थ. हा जन्म जायाचा पुन्हा नाही यायाचा, संसार पाण्याचा पाण्याचा बुडबुडा जाईल इभरून जाईल वसरून. पोटचे कुटूर सुखाचे रावाव नाता पंथाचे पाळणे लोभाव.
पाहू शकता आळंदीमध्ये वासुदेवानी आमच्या अख्खी कुंडली सांगितलेली आहे. पहा मित्रांनो, असं सुंदर असं वासुदेवाने आमच्या आळंदीमध्ये, देवाच्या आळंदीमध्ये सर्वांनी या, मी येत असतो. पहा मित्रांनो,
किती रुपये?
ओ दिव्य सोहळा डोळा मावली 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 ना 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 ना.
सर्व भाविकांना विनंती आहे, कृपया आपल्या जवळचे मौल्यवान वस्तू दागिने सांभाळून ठेवायचे आहे. चोरट्यांच्या पासून सावध राहायचे आहे. गर्दीमध्ये घुसत असताना चोरट्यांच्या पासून सावध राहायचे आहे, दागिने सांभाळायचे आहे.
मावली.
पाहू शकता माऊली माऊली आळंदीमध्ये सर्व वारकरी सुपरसिद्ध स्टार व्ही व्ही एस मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. श्री क्षेत्र आळंदीमध्ये शनिवार पंधरा अकरा दोन हजार पंचवीस वार आहे मित्रांनो शनिवार. पाहू शकता माऊली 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 तुम तुमली आळंदी. माऊली माऊली माऊली. वा वा, तुम्ही स्वतः इथे माऊली माऊली माऊली. पंधरा अकरा दोन हजार पंचवीस वार आहे शनिवार. पाहू शकता आळंदीला भाविकांची गर्दी. आज एकादशी आहे मित्रांनो आणि इंद्रायणी नदीला इतकी मोठी गर्दी पहा. सुंदर ते ध्यान माऊली माऊली करत सर्वजण माऊली माऊली. पंधरा अकरा दोन हजार पंचवीस वार आहे शनिवार. माऊली माऊली माऊली. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. गर्दीच गर्दी पहा मित्रांनो, भरपूर गर्दी. जिकडे पाहावा तिकडे गर्दीच गर्दी.
घ्या पन्नास रुपये, साडी पिन घ्या पन्नास रुपये, गळ्यातला हार घ्या पन्नास रुपये, पायातले पैंजण घ्या पन्नास रुपये, मेटल बांगड्या घ्या पन्नास रुपये, गळ्यातील चेन घ्या पन्नास रुपये, क्लिप घ्या, छल्ला घ्या पन्नास रुपये, डायमंडचे कानातले घ्या फक्त पन्नास.
आळंदीमध्ये पहा.
लय गर्दी. लोक जेवढ्या गाड्या आत येतात तेवढ्याच गाड्या बाहेर जातात, त्यामुळे ते तुम्हाला आता मी सकाळी आठला निघलोय, इथं यायला मला दीड वाजले. सव्वा एकला इथं आलोय मी. अं, तिकडनं लोकलने आलो देव रोडला, देव रोडला दोनशे अडीचशे माणसाची लाईन होती.